नमस्कार, माझं नाव रोहित देशमुख. संस्कृती संवर्धन मंडळ या संस्थेसोबत संचालक म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. संस्कृती संवर्धन मंडळ ही संस्था गेल्या तीस वर्षापासून वॉटर कॉन्झर्वेशन हा विषय घेऊन काम करते. नांदेड जिल्ह्यामध्ये नायगाव, कंधार, बिलोली, देगलूर अशा अनेक तालुक्यांमधून संस्था काम करते आणि कंधार तालुक्यामध्ये साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली कामाला सुरुवात झाली. अनेक गावांमध्ये गावांचा जो कायापालट झाला, गावामध्ये पाणी आलं, पीक बदल झाली आणि समृद्धी आली गावामध्ये. तर हे उदाहरण काटकळंबा गावातल्या नागरिकांना समोर होतंच. आणि काटकळंबा गावामध्ये जसं पाण्याचं दुर्भिक्ष किंवा अनेक प्रश्न पाण्यामुळं जे समोर येत होते, की गावामध्ये एकच विहीर होती की ज्या गावा त्या विहिरीमधून गावातील नागरिक म्हणजे अक्षरशः वाटीनं पाणी भरायचे आणि गावातले सगळेच लोक एकाच वेळेला जेव्हा म्हणजे दोनशे तीनशे घागरी, दोनशे तीनशे घर जेव्हा एका विहिरीवरती पाणी भरायला येतात, दिवसभर त्यांना वेळ लागायचा आणि तेही पाणी फ्लोराईडयुक्त होतं. आणि साधारणतः दोन हजार बाराच्या सुमारास काटकळंबावासी संस्थेच्या भेटीला आले आणि त्यांनी संस्थेला विनंती केली की गावामधली परिस्थिती त्यांनी सांगितली आणि संस्थेला विनंती केली त्यांनी की पाण्यासाठी काहीतरी करा. मग त्यावेळेस आपण गावाला भेट दिली, लोकांशी बोलणं केलं, गावामधली परिस्थिती पाहिली, विहिरी पाहिल्या आणि लक्षात आलं की गाव पाणलोट क्षेत्र विकासासाठी अगदी आयडियल आहे. आणि आपण त्यावेळेस मग अनेक लोकांना आपण संपर्क केला, त्याच्यामध्ये अनेक फंडिंग एजन्सीज आहेत, सेमी गव्हर्मेंट सारख्या, नाबार्डसारख्या संस्था आहेत, पण त्यावेळेस काही जमलं नाही. पण लोकांचा पहिला प्रश्न होता की फ्लोराईडयुक्त पाणी आहे आणि त्यामुळं दातांवरती, हाडांवरती त्याचे विपरीत परिणाम होत आहेत. प्रामुख्यानं मुलांच्या आरोग्यास मोठा धोका होता, हानी होती. मग आपण एक बालविकास नावाची संस्था आहे, आपण त्यांना संपर्क केला की ते गावामध्ये वॉटर प्युरिफायर लावायचे, कम्युनिटी वॉटर प्युरिफायर, आणि त्यामधून गावाला सेफ ड्रिंकिंग वॉटरची सु सोय उपलब्ध व्हायची. आणि त्यांनी ग्रामसभा घेतली, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचं महत्त्व सांगितलं आणि एकत्रित जी जबाबदारी आहे की हे सगळं युनिट बालविकासा लावून देईल, पण त्याची जबाबदारी कम्युनिटीने घ्यायची होती.
तशी कम्युनिटीने जबाबदारी घेतली, गावामध्ये प्लांट लागला, गावामध्ये लोकांना सेफ ड्रिंकिंग वॉटर अवेलेबल झालं. आणि ह्याची म्हणजे आजही जवळपास दहा वर्षानंतर ते वॉटर प्युरिफायर जो प्लांट आहे तो आजही अतिशय उत्तमरित्या लोक सांभाळतात.
आमच्या काटकळंबा गावामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये बरेचसे प्रॉब्लेम होते. आरोग्य विभागाकडून तशा प्रकारचा अहवाल होता. त्या अनुषंगाने पहिलं काम आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी आमच्या येथील बाबुराव गुरुजी समाजसेवक पानपटे साहेब आयुक्त यांच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातून संपर्क साधला असता सगोळीच्या येथील त्यांच्या मार्गदर्शनाखाली बालविकास या स्वयंसेवी संस्थेकडून आम्हाला हा प्रोजेक्ट मिळालेला आहे. हा या प्रोजेक्टच्या माध्यमातून इथे जागा दिली असता, पूर्ण बांधकाम केलं असता त्यांनी मशीन वगैरे त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेले आहेत. आणि एका तासामध्ये एक हजार लिटर क्षमतेचा हा प्रोजेक्ट इथल्या लोकसंख्येच्या मानाने गावात कार्यक्रम घेऊन महिलांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी लोकसहभाग म्हणून दोनशे दोनशे रुपये आम्ही सभासद फीस म्हणून घेतले आणि त्याच्यामध्ये त्याच्या प्रकारचे ए टी डब्ल्यू म्हणायचं, एनी टाईम वॉटर अशा प्रकारचं कार्ड प्रत्येक शेत शेतकऱ्यांना इथल्या गावातील व्यक्तींना दिलेलं आहे. एखादी कार्यक्रम जरी असला तर थंड पाणी आम्हाला पाच रुपयामध्ये मिळते आणि एरवी तीन रुपयामध्ये वीस लिटर पाणी आम्हाला मिळू शकते. आरोग्य विभागाचा अहवाल अगोदरचा होता, त्या अनुषंगाने पाण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे म्हणून आम्ही अगोदर पहिलं काम फिल्टरच्या पाण्याचा केलेला आहे प्रोजेक्ट. आता रोजमजुरी करणार सुद्धा बाईसुद्धा शेताला जात असताना इथलं पाणी घेऊन शेताकडे जाऊन काम करू शकते. एखादी गावात छोटा मोठा कार्यक्रम असला तर काटकळंब्यासाठी अतिशय अल्प दरामध्ये ह्या पाण्याचा प्रोजेक्ट आहे. आणि विशेष म्हणजे हे पाणी प्रोजेक्ट फिल्टर करत असताना एका तासामध्ये एक हजार लिटर करते. एक वीस टक्के पाणी मधात फिल्टर झाल्यानंतर ऐंशी टक्के पाणी आम्ही या इथल्या जवळच्या विहिरीमध्ये सोडतो, ते तिथल्या झाडांना वगैरे टाकण्याचा पर्यायी मार्ग म्हणून स्वीकारतो. तो पाणी पिण्याचं योग्य नाही. आणि जे पाणी फिल्टर झालेलं आहे ते संध्याकाळीसुद्धा आपणाला इथे एक कार्ड दिलेलं आहे आणि त्या कार्डच्या अनुषंगाने आपल्या घरी जेव्हा केव्हा पाणी संपेल तेव्हा येऊन आपण ते कार्ड लावून आपण पाणी, जसं मोबाईलमध्ये बॅलन्स असलं तर आपल्याला बोलता येते, तशा प्रकारचं त्या कार्डामध्ये बॅलन्स टाकून आपण एनी टाईम ते वॉटर घेऊ शकतो. हा पाण्याचा मुख्य प्रश्न सुटल्यानंतर आम्ही शौचालयाच्या माध्यमातील प्रयत्न केलेला आहे. घर तिथे शौचालय या अनुषंगाने आमच्या इथले बाबुराव गुरुजी समाजसेवक आयुक्त पानपट्टे साहेब यांच्या माध्यमातून बाबा इथल्या जनजागृती केली आम्ही अगोदर. बाबा ज्याच्या प्रत्येकाच्या घरी शासनाच्या लोकवाटा फक्त त्यावेळेस बारा हजार होता आणि लोकवाटाच्या माध्यमातून म्हणा किंवा त्या बारा हजाराच्या माध्यमातून प्रत्येक घरी जनजागृती केली आम्ही अगोदर. आणि या ठिकाणी त्या संबंधित शेतकऱ्यांनी किंवा संबंधित मालकांनी फक्त जागा द्यायची, आपण त्या ठिकाणी खड्डा, त्या बा बारा हजाराच्या अनुदानामध्ये आमच्याकडे गुजरातच्या वेगवेगळ्या स्कीम आल्या आणि एक जास्तीत जास्त एकांदी महिन्यामध्ये पूर्ण आमचं गाव हागणदारी मुक्त झालेलं आहे. हा दुसरा टप्पा आहे. आणि तिसरा आता पाणलोटच्या संदर्भात संस्कृत संवर्धन मंडळ सगरोळी यांच्या माध्यमातून काटकळंबा संबंध नगरी हे अगोदर पाहणी केले, अभ्यास दौरा केला आहे. शिरपूर पॅटर्न, धुळे जिल्हा वेगवेगळ्या ठिकाणी अभ्यास करून तशा त्या धर्तीवर, धुळे जिल्ह्याच्या धर्तीवर, शिरपूर पॅटर्नच्या धर्तीवर आम्ही पाणलोटचं काम केलेलं आहे. केअरिंग फायनान्स, सेवावर्धनी वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून आम्ही फंड आम्ही करून तशा प्रकारचं पाम पाणलोटच्या बाबतीत का डोहम मॉडेलच्या धर्तीवर काम केलेलं आहे.
मग नंतर राहिला आता बाकीच्या पाण्याचा प्रश्न. मग यासाठी दोन हजार पंधरा साली एक सेवावर्धिनी नावाची संस्था आहे, त्यांनी जलदूत नावाचा कार्यक्रम ॲटलास कॉपको या कंपनीसोबत सुरू केला होता. मग त्यावेळेला आपण काटकळंबा गावामध्ये आपण कार्यक्रमाची माहिती सांगितली. गावामधून बसवदे नावाचे रामदास बसवदे सहभागी झाले कार्यक्रमामध्ये. त्याची रचना अशी होती की गावामध्ये पाण्याचं महत्त्व, वॉटर कॉन्झर्वेशनचं महत्त्व आणि त्यासाठी काय करायला लागतं ह्याचं वर्षभर तपशीलवार प्रशिक्षण रामदास बसवदे यांना दिलं गेलं. आणि त्याच काळामध्ये दुष्काळाच्या निमित्तानं मुंबईची आमची संस्थेची एक मित्रसंस्था आहे केअरिंग फ्रेंड्स नावाची, त्यांनी गावाला एक दहा लाख रुपयाची एक देणगी दिली आणि गावामध्ये पाण्यासाठी काहीतरी करा असं सांगितलं. मग त्यावेळेस आपण नाला खोलीकरण, रुंदीकरण हे एक मॉडेल, उपयुक्त मॉडेल कमी खर्चामध्ये त्यावेळेस प्रचलित होतं, प्रसिद्ध होतं. मग आपण गावांसोबत बोललो आणि गावामधून एक नाला जात होता, छोटासा नाला, आणि गावांसमोर आपण ही कल्पना मांडली आणि त्यांनी त्यावेळेला आपण तो नाला खोल करायचा, रुंद करायचा आणि त्यामुळं गावामध्ये पाणी येईल ही कल्पना लोकांना सांगितली. विश्वास बसला नाही सुरुवातीला, पण गावातले शेतकरी एक छोटासा ग्रुप त्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने काम चालू होतं ते जाऊन त्यांनी पाहून आले आणि तिथं काय बदल झाला आणि मग लोकांचा विश्वास बसला. गावामध्ये त्यांनी लोकांसोबत शेअर केली ही गोष्ट की गावामध्ये ह्यामुळं पाणी येतं आणि अगदी छोट्या छोट्या म्हणजे अर्धा एकरवाला शेतकरीसुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये आडकाठी आणली नाही. त्यांनी सांगितले की गावाला जर पाणी येत असेल तर माझी अर्धा एकर जमीन ह्याच्यामध्ये गेली तरी चालेल. आणि कामाला सुरुवात झाली. नंतर आमचं वॉटरशेड म्हणजे पाणलोट क्षेत्र विकास ही जी संकल्पना आहे, माथा ते पायथा आपण काम करतो, आपण डायरेक्ट पा पायथ्याला काम सुरू केलं होतं. आणि त्याच वेळेला मुंबईची एक मॉर्निंग स्टार नावाची कंपनी आहे, I T company, त्यांनी आपल्याला एक छोटीशी देणगी देऊ केली आणि मग त्यामधून आपण माथ्यावरती त्याचं काम केलं. आपण त्याच्यामध्ये सी सी टी ए होतं प्रामुख्यानं आणि त्यामुळं माथ्यावरचं काम आणि त्याला लागून असलेला नाला मग हे एक चांगलं मॉडेल तयार झालं. कामाला सुरुवात झाली तशी लोकांनी सांगितलं किंवा हे काम आम्हाला छोटं करायचं नाही, आम्हाला मोठं काम करायचं, आम्हाला पाण्याची खूप गरज आहे. आणि मग नाला दुप्पट मोठा केला गेला, म्हणजे दहा फूट खोल आणि दहा फूट रुंद हा मापाचा, ह्याच्यामध्ये साधारणतः वीस फूट खोल आणि चाळीस फूट रुंद अशा पद्धतीचं काम सुरू झालं. आणि केअरिंग फ्रेंड्सनं जी देणगी दिली होती आपल्याला दहा लाख रुपये, ते एकूण पाच किलोमीटरचा जो नाला आहे ते पूर्ण करण्यासाठी, म्हणजे एकच किलोमीटरचं आपल्याकडून काम झालं होतं, बाकीचं काम पूर्ण करण्यासाठी आम्ही असमर्थता दर्शवली की आता आपल्याकडे निधी नाही आहे. आणि पण त्यावेळेस आपण नाम फाउंडेशनसोबत म मशीनसाठी म गावाला जोडणी करून दिली. मग नाम फाउंडेशनने मशीन दिलं आणि डिझेलची सोय करण्यासाठी गावामधलं तरुण मंडळ रोज एक पैशाची झोळी घेऊन रोज फिरायचं आणि रोज दिवसभर फक्त पैसे जमा करायचे, जमा झालेल्या पैशाने डिझेल खरेदी करून मशीनमध्ये टाकायचं. अशा पद्धतीने त्यांनी एक दीड किलोमीटरचा नाला त्यांनी पूर्ण केला. दुसऱ्या वर्षी संस्थेनं पुन्हा केअरिंग फ्रेंड्सच्या मदतीनं बाकी राहिलेला पुन्हा दोन किलोमीटरचा नाला पूर्ण केला. पण यामध्ये लोकांची एक सहभागाची जी भूमिका होती, तरुण मंडळाची जी भूमिका होती ती अतिशय प्रभावी ठरली. आणि ह्याच्यामधून हे उदाहरण जे आपल्या डोळ्यासमोर राहिलं ते अनेक लोकांना आम्हाला उदाहरण सांगता आलं. हा जो छोटासा नाल्यामुळं आणि आपण जे छोटंसं रिज लाईनवरती आपण जे काम केलं होतं सी सी टीचं, ह्याचा परिणाम एकाच वर्षामध्ये दिसायला लागला. नाल्याच्या बाजूला ज्या विहिरी होत्या, कोरड्या पडलेल्या विहिरी, त्या विहिरींना पाणी आलं. म्हणजे ज्या विहिरी आम्ही कोरड्या पाहिल्या होत्या, एकाच वर्षामध्ये म्हणजे पुढच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये मुलं विहिरीमध्ये पोहत होती. आणि इतकं पाणी जेव्हा लोकांनी पाहिलं त्यावेळेस लोकांना वाटलं की खरोखर अशा कार्यक्रमामुळं गावामध्ये पाणी येईल आणि आपल्या आयुष्यामध्ये मोठा बदल होईल. हा जेव्हा विश्वास लोकांना वाटायला लागला, गावामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये चळवळीचं रूपांतर आलं. ह्या सगळ्या प्रश्नाला घेऊन चळवळीचं रूपांतर आलं.
आमच्या गावात जे पाण्याची समस्या होती ते हे पाणलोट समितीच्या वतीनं आम्ही कसं सोडावं हे सगरोळीची संस्था जी आहे त्या संस्थेकडं प्रमोद देशमुख साहेबाकडे आम्ही जाऊन त्यांना विनंती केली की आमच्या गावाला फार पाण्याची टंचाई आहे आणि आमचा ह्या पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवावा. तरी मग आम्ही तिथे गेल्यानंतर त्यांनी असे सांगितलं की तुमचा ग्रामसभेच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य पाहिजे आणि गावात सर्व मंडळीचं सहकार्य पाहिजे. त्या पद्धतीनं आम्ही सर्वांनी त्यांच्याकडे जाऊन सहकार्य मागल्याबद्दल त्यांना आणले आणि आम्हाला भरपूर सहकार्य केले. ज्या पद्धतीनं आमच्या गावात दहा फुटाचा नाला होता आणि नाल्याचं खोलीकरण रुंदीकरण त्यांनी करून दिली एक किलोमीटर सुरुवातीला. नंतर जे आमच्या विहिरीला पत्ताच पाणी राहत गेलं नाही, अक्षरशः हिरी कोरड्या राहत गेल्यात.
तरी हे पाणलोटचं काम झाल्याबद्दल आमच्या विहिरीला पाणी वाढलं आणि आमच्या विहिरीचा आणि आमच्या गावाचा पाण्याचा प्रश्न बराचसा सुटलेला आहे. आणि या माध्यमातून विविध पद्धतीने फंडिंग देऊन सेवावर्धनी पुणे आणि संस्कृत वर्धन सगरोळी यांच्या माध्यमातून आम्हाला भरपूर सहकार्य मिळालेलं आहे. पहिल्यांदा सुरू आमच्या गावात एकच पीक यायचं, जे पावसाचं पाणी पडलं की आमच्या पावसातलं पाणी सर्व वाहून जात गेलं. आणि नंतर जे सांस्कृतिक संवर्धन मंडळ सगरोळी यांच्या वतीनं हे नाल्याचं काम झालं, त्या पद्धतीनं आम्हाला भरपूर पाणी मिळालं आणि बरेचसे बंधारे हे विविध प्रकारची आम्ही मागणी केली, त्या पद्धतीनं आम्हाला त्यांनी वरचेवर सहकार्य केलं. आणि माळा माळाला सी सी टी व्हॅट अशा पद्धतीनं कामं करून आम्हाला भरपूर कामाचं मार्गदर्शन मिळालं. आणि पळतं पाणी थांबवायचं कसं हे संस्थेच्या माध्यमातून आम्हाला समजलं. पाणलोट म्हणजे काय हे आम्हाला काही माहीत नव्हतं. त्या पद्धतीनं आमच्या इथले इंजिनियर साहेब कानगुलवार साहेब आणि बरीचशी त्यांची टीम येऊन वेगवेगळ्या पद्धतीनं कुठं काय करायचं, कुठं काय नाही, कुठं व्हॅट बसवायचे, कुठं सी सी टी करायची, कुठं बंधारे घ्यायचे, हे सर्व माहिती दिली. आणि हे आमचं काम बऱ्याचशा पद्धतीनं झा झालेलं आहे आणि जवळपास पन्नास टक्के काम, साठ टक्के काम झालेलं आहे.
आमच्या बालपणी म्हणजे वीस पंचवीस वर्षाच्या अगोदर इथं हिरवळच हिरवळ होती, पण मध्यंतरीच्या काळात दोन हजार चार पाचच्या नंतर आमच्या काटकळंबा या नगरीमध्ये खूपच पाण्याची टंचाई आम्हाला जाणवली. आमचं बालपण पाणी भरण्यात ह्याच्यामध्येच गेलं. आमचं खेळणं बागडण्याचं जे वय हे केवळ पाणी भरण्यामध्येच गेलं. माझंच नसून समस्त गावकऱ्याचे गोविंदराव पाटील वाकोरे यांच्या विहिरीतून पस्तीस पस्तीस पायऱ्या उतरून जे की आम्ही संडासला डबं नेता त्या डब्यांना आम्ही घागरीमध्ये भरून ते पाणी आम्ही घरी नेलेलं आहे. पूर्ण दिवस जायचा. गावात एखाद्या हिरीला पाणी, फक्त एखाद्या बोरला पाणी, मोहन पाटील पानपट्टे यांच्या एकाच बोरला पाणी होतं. पूर्ण गाव त्या बोरवर पडायचं. दोन दोनशे घागऱ्याची लाईन लागायची. दोनशे घागऱ्याची लाईन लागल्याच्या नंतर तेवढ्यात लाईट जायची. वरून उन्हाचा कहर, बाया पोरं लेकरं बाळं लाईनीनं राहायचे. लाईट गेली पुन्हा घागरी घेऊन पुन्हा वापस घरी जायचं. पुन्हा त्या बोरच्या मालकाला फोन लावायचं, लाईट आली काय, बोर चालू झालाय काय. त्याने त्याच्या नोकरला फोन लावायचे, लाईट आली असली तर बोर चालू कर. त्यांनी बोर चालू केल्याच्या नंतर पुन्हा ते घागरी पुन्हा त्याच लाईनीनं, मग मागच्या घागरी पुढी, पुढच्या घागरी मागं, ह्यासाठी किरकोळ वादावादी व्हायच्या. दोन हजार तेरामध्ये बाबुराव गुरुजी बसोदे हे काटकळंबामध्ये आले. त्यांनी सर्व तरुण मंडळीला एका जागी केले. काट काटकळंब्यात जी आपली पाण्याची टंचाई आहे त्याबद्दल आपण काहीतरी काम हातावर घेऊ ह्या संदर्भामध्ये सर्व गावकऱ्याचं एकमत करण्याचा प्रयत्न केला. तसेच आमचे कमिशनर साहेब पानपट्टे साहेब यांची आम्ही भेट घेतली. तरुण पिढी एका जागी आली तरी गावकऱ्याची आमच्यावर विश्वास नको, हे पोरं बराबर नाहीत, हे पोरं टुकार आहेत, हे त्याचं म्हणणं, हे पोरं काही करू शकणार नाहीत, हे काही क्रांती करू शकणार नाहीत, असा आमच्यावर वरिष्ठ मंडळीचा आमच्यावर विश्वास नव्हता. करिता ते झाल्याच्या नंतर आम्ही संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळीचे चेअरमन प्रमोदजी देशमुख साहेब, रोहितजी देशमुख साहेब यांची सगरोळी येथे जाऊन भेट घेतली. आमच्या गावाची पाणी टंचाईची आम्ही अडचण सांगितली. साहेबांनी प्रत्यक्ष येऊन काटकळंब्यात बघितलं. त्यांनी सांगितले, तुमच्या समस्त गावकऱ्याचं जर आम्हाला सहकार्य असेल तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के मदत करू, हे आश्वासन त्यांनी दिले. तरी आम्हाला आमच्यावर गावकऱ्याचा विश्वास बसायचा नाही, हे असं होते काय, दुष्काळ दूर होईल काय. हा जे नाला आम्ही थांबलेला आहे हा नाला चार फूट खोल आणि सहा फूट रुंद होता. आज हाच नाला वीस फूट खोल आणि चाळीस फूट रुंद झालेला आहे. याच्यामध्ये संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी, नाबार्ड, नाम फाउंडेशन, के व्ही के सगरोळी, अजून काय अशा विविध ॲटलस कॅपको ह्या सर्व संस्थेची आम्हाला मदत झाली व समस्त गावकऱ्याची सुद्धा आम्हाला मदत झाली, शेतकऱ्यांची मदत झाली. करिता आम्ही संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळीचे आजन्म आभारी राहणार. तसेच ह्या पाच किलोमीटर हा मोठा नाला सरळीकरण झालेला आहे व पाच किलोमीटर उपनाले सरळीकरण झालेले आहेत. दोन्ही बाजूला पाच हजार झाडाची लागवण झालेली आहे. चार मोठे बंधारे सि सिमेंट बंधारे झालेले आहेत. हजारो बांबूचे झाडं लावलेले आहेत. आज आमच्या गावात मिरची, टोमॅटो असे बरेच फळाचे लागवड झालेली आहे. आज टरबूज, आज आम्हाला बांबू बाहेरून विकत आणावं लागत होतं एका एका शेतकऱ्याला चार पाच चार पाच हजाराचं. आज स्वतःच्या स्वतः हे जे आमच्या होळाच्या बाजूने जे बांबू लावलेले आहेत हे आमचं आम्हीच, जशी आमची स्वतःची जागिरी असल्यासारखं आम्हीच तोडणार, आम्हीच लावणार, आमच्या ह्याला आम्हीच स्वतः वापर करणार आणि त्याच बांबूला पुन्हा पालिवून तो बांबू पुढच्या वर्षी पण आम्हाला कामाला येणार. तसं आम्हाला खूप भरपूर आम्हाला संस्कृती स संवर्धन मंडळ सगरोळी प्रमोद देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काटकळंब्याला लाभ झालेला आहे. असाच लाभ व्हावा त्यांच्या पाठीमागे समस्त काटकर काटकळंबा नगरीचे मंडळी राहणार आहेत.
ते एकूण अठ्ठावीस गट चालू आहेत तिथे काटकळंब्यामध्ये. आणि शिलाई सेंटरचे आम्ही एक शिलाई सेंटर पाणलोड शेत अंतर्गतच आम्हाला दिलेले आहेत. पाच शिलाई मशीन आलेले आहेत आणि आम्ही दहा महिला सेंटरचं काम करत आहोत आता.
आमच्या येथे अठ्ठावीस गटे चालू आहेत. आमच्या गटाचे नाव संत बाळूमामा आहे. मी त्या गटाचे अध्यक्ष आहे. आमच्या महिला घराबाहेर कधीच पडत नव्हत्या. ह्या गटाच्या माध्यमातून त्या घराबाहेर पडल्या. त्या त्यांना आर्थिक आर्थिक व्यवहार हे समजू लागला. महिन्याला मासिक बचत शंभर रुपये आहे. सगळ्या मह महिलांना मदत आर्थिक व्हायली. आमच्या येथे शिलाई मशीन सेंटर चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही दहा महिला शिलाई शिकत आहोत.
मी गंगाधर कानगुलवार, संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी या संस्थेत मी प्रकल्प अभियंता म्हणून काम पाहतो. तर दोन हजार एकोणीसमध्ये काटकळंबावासियांची मागणी, त्यांची गरज लक्षात घेऊन संस्थेने या ठिकाणी एकात्मिक पद्धतीने पाणलोट विकास करण्यासाठी हा प्रकल्प निवडला. राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक, त्याच्यानंतर ॲटलस कापको चॅरिटेबल फाउंडेशन आणि सेवावर्धिनी संस्थेच्या माध्यमातून ह्या गावामध्ये जनजागृती झाल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये क्षमता बांधणी टप्प्यास सुरुवात झाली. क्षमता बांधणी टप्प्यामध्ये ह्या दोन्ही एजन्सीकडून यांच्या अर्थसहाय्यातून जवळपास एकशे साठ हेक्टरवर क्षमता बांधणी टप्पा आपण याच्यामध्ये पूर्ण केला. ह्याच्यामध्ये सूक्ष्म नियोजन करून प्रत्येक गटाचं नेट प्लॅनिंग करून गटनिहाय नेट प्लॅनिंग केल्यानंतर पडीक क्षेत्रात जे मृद आणि जलसंधारणाचे उपचार आहेत ते आपण पूर्ण केले. त्याच्यामध्ये विशेष करून सलग समतल समतल चर, जलशोषक थर, दगडी कट्टे, त्याच्यानंतर छोटे अर्धन स्ट्रक्चर आणि त्याच्यानंतर वैयक्तिक क्षेत्रामध्ये बांधबंदिस्ती, दगडी आउटलेट आणि त्याच्यानंतर का काही ठिकाणी आपण दगडी कट्टे आपण हे केलो. याच्यामुळं काय झालं की मातीची तर धूप थांबली आणि त्याच्या त्याच्यानंतर जो वाहत जाणारं पाणी आहे तो पाणी थांबत जाऊन भूगर्भ पाणी पातळी वाढण्यास मदत झाली. या एकशे साठ हेक्टरवर क्षमता बांधणी टप्प्याअंतर्गत पाणलोटची कामे पूर्ण झाल्यानंतर याचा सकारात्मक बदल या ठिकाणी पाहावयास मिळाला. ह्याच्यानंतर नाबार्डने पुन्हा मुख्य टप्प्यासाठी मंजुरी दिली. या मुख्य टक टप्प्यामध्ये पूर्ण गावाचा सूक्ष्म पद्धतीने अभ्यास करण्यात आला, त्याचा प्रत्येक गटनिहाय नेट प्लॅनिंग करण्यात आला आणि त्याच्यानंतर ह्या बाराशे एकवीसमध्ये एकवीस हेक्टरमध्ये पूर्ण ह्या लेट नेट प्लॅनिंगच्या आराखड्यानुसार आपले आता मृद व जलसंधारणाचे कामं आता सुरू आहेत. याच्यामध्ये या काटकळंबा पाणलोट क्षेत्रामध्ये बाराशे एकवीस हेक्टरपैकी एकशे पाच हेक्टरवर सी सी टी जलशोषक चर, दगडी कट्टे, एल बी एस हे कामे आता जवळपास पूर्ण होत आलेले आहेत. त्याच्यानंतर इतर शिल्लक एरियामध्ये बांध बंदिस्ती व इतर कामे सुरू आहेत. त्याच्यानंतर ह्याच पाणलोट क्षेत्रामध्ये आपण जवळपास आत्तापर्यंत वीस शेतकऱ्यांना फळबाग आपण दिलेला आहे आणि एक या ठिकाणी पूर्वी काहीच म्हणजे फळबाग अस्तित्वात नव्हतं. या प्रकल्पाच्या माध्यमातून आज वीस जणांकडे फळबाग आहे. त्याच्यानंतर दोन शेतकऱ्यांकडे आता भाजीपाला बीज उत्पादन चालू आहे. ह्या पाणलोट प्रकल्पामुळे पळणाऱ्या जे पळणारं जे पाणी आहे त्याला आपण म्हणजे ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून थांबवायला शिकलोत आणि थांबणारं पाणी आता रांगू लागले. ह्याच्यामुळे काय झाले की जवळपास ह्या पाणलोट क्षेत्रामध्ये जवळपास जवळपास पासष्ट विहिरी आहेत, त्या विहिरी आता म्हणजे पूर्ण क्षमतेने भरले आहेत. त्याच्यानंतर रब्बी पिकामध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता ह्या उन्हाळ्यातसुद्धा उन्हाळी पिकाच्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. तसंच ह्या प्रकल्पाचे जे मुख्य जे टप्पे आहेत त्याच्यामध्ये मृद व जलसंधारण, त्याच्यानंतर हवामान बदल अनुकूल उपक्रम आपण ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून हाती घेतलेले आहेत. मृद व जलसंधारणामध्ये पडीक आणि वाहतिक क्षेत्रासोबत नाला उपचारसुद्धा आपण ह्याच्यामध्ये प्रस्तावित केलो आणि ते पूर्ण करणे चालू आहे. त्याच्यानंतर हवामान बदल अनुकूल उपक्रमामध्ये जे आपले जमीन सुधारणा उपक्रम आहेत, जसे की नाडे प खत असेल, त्याच्यानंतर गांडूळ खत, त्याच्यानंतर आपण जे जमीन हे झाले समजा ज्याची जमिनीची ताकद कमी झाली अशा जमिनीसाठी आपण ढेंचा लागवड अशा पद्धतीचे आपण उपक्रम या ठिकाणी करत आहोत. त्याच्यानंतर शाश्वत पीक पिकामध्ये आपण आता जे वातावरण बदल होऊ लागलं आहे, वातावरण बदलामुळे शेतीचं अतोनात नुकसान होऊ लागलं आहे, त्याच्यामुळे आपण विद्यापीठानं शिफारस शिफारस केलेले जे काही नवीन व्हरायटी आहेत, सुधारित तंत्रज्ञान आहे शेतीचे, ह्याच्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र सगरोळीचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभत आहे आणि ह्या विद्यापीठाचे सुधारित वाण आणि कृषी विज्ञान केंद्राचं मार्गदर्शन ह्याच्या माध्यमातून जे नवीन शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान ह्या या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना आपण सांगत आहोत. यामुळं काय झालं की या ठिकाणी पिकाच्या म्हणजे क्रॉप डायव्हर्सिफिकेशन झालं, नवीन पिकं आता ह्या ठिकाणी शेतकरी घेत आहेत. जसं की पूर्वी या ठिकाणी रब्बी एक जवळपास पन्नास ते साठ हेक्टर होतं, आता जवळपास दोनशे पस्तीस हेक्टरवर रब्बी क्षेत्र आहे. म्हणजे या ठिकाणी चना हा मुख्य रब्बीमधलं पीक झालं आहे. त्याच्यासोबत भाजीपाला पीकसुद्धा ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि या वाढणाऱ्या पाण्याचा उपयोग लोक सूक्ष्म पद्धतीने त्याचा वापर करत आहेत. ठिबक व तुषारचा वापर या ठिकाणी शेतकरी करत आहेत. तसेच या ठिकाणी ह्या प्रकल्पात प्रत्येक पाणलोट क्षेत्रामध्ये हवामानाची अचूक माहिती देण्यासाठी नाबार्डने स्वयंचलित हवामान केंद्र मंजूर केले आहे. या ठिकाणी काटकळंबामध्ये आपण ते बसवले बसवलेलं आहे. या हवामान केंद्राचा उपयोग शेतकऱ्यांना असा होत आहे की जे दररोज दैनंदिन जे तापमान आहे, तापमान असेल, त्याच्यानंतर जे आपलं रोजचं जे वेदर प्रेडिक्शन असेल ते या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळत आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलवर दररोज त्याचे मेसेज येत आहेत. म्हणजे दररोज म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता कधी आहे, त्याच्यानंतर ढगाळ वातावरण कधी आहे, त्याच्यामुळे या वातावरणानुसार कृषी विज्ञान केंद्र आणि नाशिकचा हायड्रोफ्लो कंपनी या सगळ्या मेसेजचं विश्लेषण करून शेतकऱ्यांना ते माहिती पुरवत आहे, जेणेकरून शेतकरी अलर्ट होऊन आपले शेतीचे कामे विविध कालावधीमध्ये पूर्ण करत आहेत. एकंदरीत ह्या पाणलोट क्षेत्राच्या माध्यमातून माथा ते पायथा सूक्ष्म पद्धतीने कामे होत आल्यामुळे एक चांगला बदल या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. आज घडीला जे पूर्वी म्हणजे मृतप्राय झालेले विहिरी होत्या, आज हे जिवंत विहिरी झालेले आहेत. एकंदरीत चांगला बदल या ठिकाणी होत आहे आणि अशा पद्धतीनं आता ज्या ठिकाणी आपण थांबलोत, खरं तर आता हे पाणलोटाचे आपण उपचार करत असताना त्याचे जे तीन भाग आहेत, रिचार्ज झोन, त्याच्यानंतर स्टोरेज झोन आणि त्याच्यानंतर रनऑफ झोन. तर हे आपण रनऑफ झोनमध्ये थांबलोत. खरं तर ह्या काटकळंबा पाणलोटाचं हे मस्तिष्क आहे आणि या ठिकाणी जर आपण कामं केलोत तर खालच्या भागात चांगला परिणाम होतो. खरं तर ह्या पाणलोटाचा हे पूर्ण रिचार्ज स्टोरेज झोनमध्ये जे आपल्याला बदल होऊ लागले, तर हे रनऑफ झोनमध्ये आपण जे कामं केलो त्याच्यामध्ये आपण एल बी एस केलो, त्याच्यानंतर वॅट केलो, त्याच्यानंतर ई जी पी केलो, ह्या कामामुळे खालच्या भागात चांगला म्हणजे बदल पाहावयास मिळत आहे.
पाणलोट क्षेत्र विकास या उपक्रमाअंतर्गत आपण जमिनीवरती ज्या वेगवेगळे उपचार केलेत ह्याच्यामुळं भूगर्भातलं पाण्याचं जलपातळी तर वाढलीच, तर यासोबत वाढलेल्या जलपात जलपातळीचं ह्याचा वापर शेतीमध्ये होऊ लागला आहे. शेतकऱ्यांनी भाजीपाला आहे, फळबाग लागवड आहे आणि ह्याच्यासोबतच एकशे पाच हेक्टर गावामध्ये साधारणतः जमीन पडीक होती ती लागवडीखाली आली आणि जवळपास तीस हेक्टर जमीन की जी म्हणजे एक पीक म्हणजे रबी खरीप फक्त व्हायचं ते आता जवळपास तीस हेक्टर जमीन ओलिताखाली आलेली आहे आणि ह्याच्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न तर वाढलेलंच आहे आणि रबी आणि खरीप हे दोन्ही मिळून शेतकरी सेल्फ सस्टेनेबल होऊ लागलेला आहे. गावामध्ये ज्या विहिरी होत्या, पडीक विहिरी होत्या, गेल्या दोन वर्षामध्ये गावामध्ये जवळपास पंचवीस नवीन विहिरी झाल्यात की ज्या विहिरींना आजही भरपूर पाणी उपलब्ध आहे. वर्षभर पाणी राहतं आणि ह्या पाण्याचा परिणामकारक वापर शेतकरी करू लागलेले आहेत.